शेतकरी बांधवांनो, आम्ही नायगाव येथे आलेलो आहेत आणि ह्या प्लॉटला हा सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीसचा आडसाली लागवडीचा प्लॉट आहे पुदाले साहेबांचा. तर अठ्ठावीस मार्च म्हणजे सत्तावीस मार्चला त्यांनी एक फोटो शेअर केला होता आणि त्याच्यामध्ये फोटो शेअर करून त्यांचा हा सगळा जो काही पूर्ण हा जो काही प्लॉट आहे तर त्याच्यामध्ये अशा प्रकारची एक विकृती जी आहे ते तिथं निर्माण झालेली होती. विकृती म्हणजे अशी होती की हा एवढ्याच पॅचमध्ये जे आहे ते हे सगळं एकदम डार्क असं पिवळसर जे आहे ते तिथं झालं होतं. आणि मग त्यांना भीती अशी होती की हे जर असंच वाढत गेलं तर उत्पादनामध्ये घट येईल का. तर त्यांना ते जे आहे ते आपण कशा म्हणजे कशा प्रकारची विकृती आहे आणि काय केलं पाहिजे त्या संदर्भात आपण चर्चा केली होती.
डबा
आता इथं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणेचे शास्त्रज्ञ डॉक्टर कोडगिरे सर आहेत, त्याचप्रमाणे डॉक्टर तळेकर साहेब आणि डॉक्टर शितोळे साहेब पण इथं जे आहे ते प्लॉट व्हिजिट करीत आलेले आहेत. दोन चार महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते निरीक्षणाच्या अनुषंगाने आम्ही आलेलो आहेत. तर आता हे जे काही कोल्ड क्लोरोसिस आहे तर त्या संदर्भात जे आहे ते आदरणीय सरांना मी विनंती करेन की ते कशा पद्धतीने होतं किंवा कुठल्या गोष्टीमुळे होतं, कारण की इथं जवळच जे आहे ते तळ एकदम चिटकूनच आहे, शेतकरी सुद्धा आहेत ते सांगतील. तर ह्या सगळ्या गोष्टीचा वातावरणाचा पिकावर कसा परिणाम होतो आणि अशी जर क्लोरोसिस जर आलं तर घाबरून न जाता काय आपण केलं पाहिजे त्या संदर्भात साहेब काय सांगाल?
शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे काय, जेव्हा हवेतील तापमान आपण म्हणतो जेव्हा कमी होतो तेव्हा अशा पद्धतीचे बँड्स तयार होतात, त्याला अति थंडीचा परिणाम किंवा आपण त्याला बँडेड क्लोरोसिस असं म्हणतो. खरं सांगायचं म्हणजे डिसेंबरच्या बारा तारखेला एक ॲग्रोवनमध्ये माझा एक लेख पण मी दिलेला होता, त्याच्यामध्ये पिकावर होणारा ऊस पिकावर होणारा अतिथंडीचा परिणाम याच्यावर मी लेख दिला होता. आणि हे असं जर झालं तर घाबरण्याचं काही कारण नाही आहे. जेव्हा काय होतं सडनली एकदम हवामानातील तापमान कमी झालं रे झालं की काय होतं, हे अशा पद्धतीचे बँड तयार होतात. मग ते व्हरायटी कुठलीही असेल, जात कुठली असेल, त्याच्यावर हा परिणाम दिसतो आणि त्याच्यामुळे काय होतं तयार होतं. पण ह्या एक विकृती आहे, हा प्रकारचा कुठल्या प्रकारचा रोग किंवा किडीमुळे काही होत नाही आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. आणि जर उपाययोजना करण्याच्या बाबत जर म्हटलं, असे बँड जेव्हा अतिथंडीच्या परिणामामुळे दिसत आहेत तेव्हा आपल्याला काय करायला पाहिजे, नत्रस्फुरद आणि पोटॅश याचा एक आपल्याला काय मायक्रोन्युट्रिएंटची एक फवारणी आपण त्यास काय करायला पाहिजे, घ्यायला पाहिजे. किंवा वसंत ऊर्जासारखा आपण जे म्हणतो त्याची सुद्धा एक फवारणी आपण घेतली तरी चालते.
ताण सहन करण्यासाठी घालण्यासाठी.
ताण ताण सहन करत हां
याचा पिकाच्या उत्पन्नावर काही परिणाम नाही घटना
याचा पिकाचा उत्पन्नावर फार काय परिणाम होत नाही, ही एक विकृती असल्यामुळे.
काही काळानंतर निघून जाते.
निघ तो काही काळ त्याची एक ती स्टेज निघून गेली किंवा एक त्याचा पिरियड निघून गेला की तो निघून जातो, नवीन पानावर काही त्याचा परिणाम आपला दिसत नाही,
म्हणजे घाबरण्यासारखं रोग आहे.
आता शेतकरी महोदय आहेत, तर तुमचं पुदाले साहेब आता अठ्ठावीस एप्रिलला मार्चला मार्चला माझी व्हिजिट इथं झाली होती,
घाबरण्यासारखं काही नाही.
हो.
तुमचे काय अनुभव आहे, म्हणजे तुम्ही काय केलं आणि काय वेगळं काही जास्त खर्च करावा लागला का, आणि आता प्लॉट कसा आहे, त्यावेळेसची परिस्थिती, त्यावेळेसचं वातावरण आणि आताची परिस्थिती काय वाटतं सांगा?
त्यावेळी म्हणजे जास्त पॅच दिसत होते, पण सध्या पॅच विरघळ दिसायला आता.
हम्म
अच्छा,
विरळ आहेत, विरळ आहेत, हां विरळ आहेत कुठेतरी.
पूर्ण विरघळून गेलेले. ह्याच्यासाठी वेगळं काही करावं लागलं का?
नाही, काही विशेष काही करावं लागलं नाही.
काही करायची गरज पडली नाही.
हो, नाही.
आणि आता जसं तुम्हाला त्यावेळेस भीती होती तसं काही म्हणजे नुकसान झालं किंवा असं वाटतं का?
हम्म. काही काही कसल्याही प्रकारचं नुकसान नाही.
नाही, ओके, ठीक आहे.
ठीक.